खाली बसा, खाली सगळ्यांनी.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अपमानकारक वक्तव्याबद्दल तसेच बीड व परभणी येथे घडलेल्या घटनेबाबत राहाता येथे सर्वपक्षीय व रिपब्लिकन पक्षाच्या वतीने राहाता येथे मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला.
चला चला या ना.
अमित शहाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अमित शहाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. भारतीय संविधानाचा
च्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी परभणी या ठिकाणी झालेले जे हिंसाचार आहे आणि त्या हिंसाचारात त्या ठिकाणी ज्या एक LLBचं शिक्षण घेणारा एक तरुण सोमनाथ सूर्यवंशी नावाचा, ज्याने या हिंसाचाराचे सर्व शूटिंग त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केल्या होत्या आणि हे जेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं, त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी त्या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या तरुणाला पकडलं, त्याला प्रचंड मारहाण केली, त्याचा मोबाईल गायब केला आणि त्या ठिकाणी त्याला एवढं मारलं की त्याची दुर्दैवाने पोलीस कोठडीमध्ये त्या ठिकाणी मृत्यू झाला. आणि त्या घटनेच्या निषेधार्थ महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचं जे स्मारक परभणीमध्ये आहे, त्या ठिकाणी जे संविधानाचं शिल्प आहे त्या शिल्पाची विटंबना झालेली होती, त्याच्या निषेधार्थ. त्यानंतर बीड या ठिकाणी मस्साजोगा जे गाव आहे त्या ठिकाणी जे संतोष देशमुख नावाचा जो तरुण सरपंच होता की एका कंपनीमध्ये एका दलित तरुणाला वॉचमॅनला मारहाण केली म्हणून त्या ठिकाणी ती मारहाणीचं प्रकरण मिटवत असताना त्याच्यावरतीच या लोकांनी गुन्हा धरून त्या ठिकाणी त्याचं अपहरण करून त्याची निर्घृणपणे हत्या केली, याच्या निषेधार्थ. त्यानंतर देशाचा केंद्रीय मंत्री या देशाच्या सर्वोच्च सभागृह त्या ठिकाणी संसदेमध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य करतो, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी राहता तालुक्यातील सर्व नागरिकांच्या वतीनं सर्व पक्ष संघटना सर्व समाजाने एकत्रित येऊन या ठिकाणी हा निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. आज या ठिकाणी यशस्वीपणे हा निषेध मोर्चा पार पडलेला आहे.
सर्व भारताचे नेते आहेत, भारतरत्न आहेत, ज्यांनी आपल्या भारत देशाला संविधान दिलं, अशा नेत्याचा अवमान करणे ही खूप खेदाची गोष्ट आहे. तर प्रथमतः मी अमित शहाचा जाहीर निषेध करते. तसेच ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली, पोलीस यंत्रणेचा निष्क्रियपणा व पोलीस यंत्रणेवरील दबाव ह्या गोष्टीचा लवकर सोक्षमोक्ष लागायला हवा, परंतु या गोष्टीला खूप विलंब होतो. बीडमध्येही संतोष देशमुख 15 वर्ष आदर्श सरपंच म्हणून तरुण तडफदार सरपंचाला मारण्यात आलं. अतिशय वाईट रीतीने त्याची हत्या करण्यात आली, परंतु कुठेही तत्परतेने त्याला अटक केली जात नाही, गुन्हेगाराला पकडलं जात नाही, फक्त आश्वासनं दिले जातात. ते कसं आहे या सरकारचं, सगळीकडे चोर तर चोर आणि वर शिरजोर अशा पद्धतीचे यांचे वक्तव्य आहे. पोलीस यंत्रणा असेल, यांचे मंत्री असतील, यांचे सर्व अधिकारी असतील, कुठेही दखल घेतली जात नाही विरोधकांची. सत्तेचा इतका गैरवापर चालू आहे, हे सर्व सत्ताधीश निर्ढावलेले आहे. या एक महिन्याच्या आत याचा सर्व निकाल लागला पाहिजे आणि अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे या मताची मी आहे.
सकल सगळ्या समाजांच्या वतीनं हा निषेध मोर्चा एक दोन तीन घटनांच्या पार्श्वभूमीवर आपण राहता पोलीस स्टेशनवर काढलेला आहे. त्याच्यामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा त्यांच्याविषयी आपण अतिशय चांगल्या भाषेत घोषणा दिलेल्या आहे. ती भाषा त्यांना समजत नाही, तरी पण त्यांचा तो वागण्याचा कल आहे तो तसाच आहे. त्याच्यानंतर मस्साजोगची घटना घडलेली आहे बीड जिल्ह्यातली, त्याच्यानंतर परभणीची घटना घडलेली आहे. या तीन घटनांच्या वर आजचा हा मोर्चा आहे. याच्यामध्ये अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या विषयी बोलताना आंबेडकर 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 काय करतात, विशालजींनी सांगितलं ही पॅशन झालेली आहे आणि तुम्ही सांगितलं हे पॅशन आहे, म्हणजे आम्हाला ही डॉक्टर बाबासाहेब यांची प्रेरणा आहे. मला देशाच्या गृहमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला जर स्वर्गप्राप्ती पाहिजे होती डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती, असं जर तुमचं म्हणणं आहे तर तुम्ही एक काम करा, तुमच्या पदांचे राजीनामे द्या, तुम्ही सगळ्या पदांचे राजीनामे द्या आणि बाहेर पडा आणि देवाचं नाव घ्या आणि स्वर्गप्राप्ती मिळवा.
आणि बाबासाहेब प्रेमी बंधू आणि भगिनींनो, आज देशामध्ये जी वाईट परिस्थिती सुरू आहे, विशेषतः संविधानाचा अपमान करणं, दलित कार्यकर्त्यांवरती हल्ले करणं, त्यांना मारून टाकणं आणि बाबासाहेबांची बदनामी करणं, ज्या संविधानावर हा देश चालतो, ती पार्लमेंट चालते, त्या पार्लमेंटमध्ये देशाचा मंत्री बाबासाहेबांचा अवमान करतो, ही निषेधाची गोष्ट आहे आणि आपण सगळे निषेध करीत आहोत.
परभणीमध्ये जी घटना घडली ही जाणीवपूर्वक इथं एका समाजाला टार्गेट केलं जात आहे. इथला मागासवर्गीय माणूस, दलित माणूस, आदिवासी माणूस, अल्पसंख्याक माणूस, मुस्लिम माणूस आज असुरक्षित आहे. आणि म्हणून या घटनेकरता आपल्या सगळ्यांनी एक संघ राहणं, एकी दाखवणं आणि कोणावरही अन्याय झाल्यास रस्त्यावर उतरणं ही खरी अर्थाने आता आंबेडकर प्रेमी जनतेची जबाबदारी आहे.
यावेळी सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.